नमस्कार बालमित्रांनो, आज आपण नवीन अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील मराठी या विषयातील पान नंबर 2 वरील chitrgappa बघणार आहोत. चित्र बघ व सांग. आता तुम्हाला या पूर्ण चित्राचं निरीक्षण करायचं आहे. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसते ते तुम्ही बघा. आता पहा, या ठिकाणी जर तुम्ही पाहसाल तर काही व्यक्ती चहा पिताना दिसत आहे. कोंबडी, कोंबडीची पिल्लं, कुत्रा, बकरी, गाय, वासरू, मांजर हे तुम्हाला प्राणी दिसत आहेत. एक घर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. एक व्यक्ती ट्रॅक्टरजवळ दिसत आहे उभा असलेला आणि एक व्यक्ती ट्रॅक्टरजवळ दिसत आहे. आता पहा, एक स्त्री या ठिकाणी झाडांना पाणी टाकत आहे. तर बघा, आता या चित्राचं तुम्ही निरीक्षण केलेलं आहे. आता हे कुटुंब आहे. हे काय कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये बघा, ज्या प्रकारे आपल्या घरामध्ये सुद्धा मोठी व्यक्ती असते तसे या ठिकाणी सुद्धा आजी आहे. आजी काय करत आहे? तुळशीचं जे झाड आहे त्याला नमस्कार करत आहे, त्याला वंदन करत आहे. त्याच्यासोबतच आजोबा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि हे आजोबा त्यांच्या मित्रांसोबत चहा पित आहेत. एक कुत्रा सुद्धा या ठिकाणी बसलेला आहे. कोंबडी आणि कोंबडीचे जे पिल्लं आहेत ते दाणे वेचताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी काही चिमण्या सुद्धा आहेत. या चिमण्या काय करत आहेत? या सुद्धा पाणी पित आहेत आणि या ठिकाणी दाणे वेचत आहेत. दोन मुलं आहेत या ठिकाणी आणि हे खेळ खेळत आहेत. इथे जर आपण पाहिलं, आई आहे. आई काय करत आहे? मुलीचे केस विंचरत आहे. त्यानंतर इथे एक बकरी आहे, ती सुद्धा चारा खात आहे. आता जे वडील आहेत ते गाईला चारा देत आहेत आणि वासरांसोबत खेळत आहेत. त्यानंतर या काकू आहेत. या काकू काय करत आहेत? झाडांना पाणी देत आहेत. त्यानंतर काका जे आहेत ते शेतातील जो गडी आहे त्याच्याशी बोलत आहेत.
आता जर तुम्ही पाहिलं तर हे जे कुटुंब आहे या कुटुंबातील लोक कोणकोणते कामं करत आहेत पहा. तर कामं करणारे वडील आहेत जे की गाईला चारा आणि बकरीला सुद्धा त्यांनी चारा दिलेला आहे. आई कोणतं काम करत आहे? आई लहान मुलीचे केस विंचरत आहे. काकू ही झाडांना पाणी देत आहे आणि काका जे आहे ते एका गड्याशी बोलत आहेत आणि जे मुलं आहेत ते खेळत आहेत, म्हणजे ते सुद्धा त्यांचं काम करत आहेत. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला या चित्रातील सगळ्यात जास्त काय आवडलेलं आहे? वासरू, बकरी, मांजर, पक्षी, कुत्रा, कोंबडी आणि कोंबडींची पिल्लं हे तुम्हाला आवडलं असेल, आहे की नाही? आणखी बघा बरं तुम्हाला काय दिसेल. या ठिकाणी तुम्हाला फुलांची सुद्धा काही झाडं दिसत आहेत. या ठिकाणी वांग्याचं झाड आहे, टमाट्याचं झाड आहे, हे सुद्धा तुम्हाला आवडलं असेल. आता मला सांगा, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे याची माहिती तुम्ही मला सांगायची आहे. ठीक आहे, आपण बघू पुढच्या चॅप्टरमध्ये की आपल्याला कोणकोणती माहिती बघायची आहे.